नमस्कार. आज मांडवगण फराटा येथे प्रत्येक घरोघरी हे ज फिरत आहेत, जात आहेत आणि यांचा घरोघरी संपर्क येत आहे महिलांशी. यामुळे आपला अनोळखी व्यक्तीचा ओळख उपक्रम हा सुरू आहे. तरी त्यामध्ये आपल्याला आता आपण यांची माहिती घेऊया. नाव सांगा.
माझं बाबाजी उत्तम शिंदे, काष्टी.
हां, गाव? बर, किती वर्षापासून येत आहे गावात?
लई वर्षापासून येतो.
तरी लय म्हणजे किती?
आता कमीत कमी आता दहा बारा वर्षापासून येतो
दहा बारा वर्ष. हा, म्हणजे असं. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
सांगतो.
आपलं आधार कार्ड दाखवा. आपण घरोघरी जाता, देवी भक्त आहात?
हा पण हा फिरा फेरीसाठी
बरं, मग काय मा म्हणजे काय सांगता का मागता नेमकं काय?
मागाचं पीठ, जोगवा, तांदूळ, तेल.
बरं, हां हां. काय सांगत नाही ना, म्हणजे काही लोक भविष्य सांगतात असं काय?
किती भविष्य दुसरी आम्ही नाही भविष्यवाले.
नाही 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 मी विचारलं हो, राग नका येऊन देऊ, माहिती घेणं काम आहे.
हां हां नाही घ्या ना.
काही लोक भविष्य सांगतात, काही लोक कुंडली सांगतात. हां,
हां, अजून काय पाहिजे?
काही नाही, दाखवा ना, दाखवा ना.
आधार कार्ड घ्या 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 घ्या.
हां हां, बाबाजी शिंदे यांचा मोबाईल नंबर आहे पहा आठ झिरो झिरो सात झिरो आठ पाच दोन सहा नऊ. पुन्हा एकदा आठ झिरो झिरो सात झिरो आठ पाच दोन सहा एक हा नंबर आहे बाबाजी शिंदे काष्टी यांचा. त्यांचं आधार कार्ड आपण पाहत आहोत. द्या आधार कार्ड द्या दादा.
घ्या.
मांडवगण फराटा येथे वाढत्या घटना याचा विचार करता महिलांची सुरक्षा धोक्यात, यानुसार <clears throat> आपला मांडवगण फराटामध्ये येणारे घरोघरी महिलांशी संपर्क असणारे भिक्षाकरू व्यापारी अथवा इतर जे लोक येतात यांची माहिती घेणं हे आपलं राष्ट्रीय व सामाजिक कर्तव्य असल्यामुळे आपण ही माहिती घेत आहोत. द्या ना आधार कार्ड. आज मांडवगण फराटामध्ये वाढत्या घटना या <clears throat> काय नाही, फक्त आधार कार्ड द्या, एवढे नका.
काय काय लागतं बोला फटाफटा. नाही नाही समजच घ्या ना.
नाही नाही, बस त्या अहो माहिती फक्त.
हा मग समजच घ्यायचं, तसं नसतं, तसं नाही, समजच देणार ना आम्ही. आम्ही एक देणार एक देणार एक ठेवायचं काय आहे का?
वैतागू नका हो एवढं, नाही वैतागू नका, फक्त आधार कार्ड द्या बस, <clears throat> बाकी काहीच नको.
अहो नाही साहेब, तसं नसतं. अहो तसं नसतं. आमचं बँकेचं तुम्हाला पासबुक पाहिजे.
नाही नाही नाही, फक्त आधार कार्ड द्या दादा, काहीच नको.
अहो हे पाहिजे.
तुमचा आमचा काही हे आहे का वाद आहे का राव?
तसं नाही तसं नाही, तुम्हाला आदतच नाही. तुम्हाला कुपनचा नाही हे नाही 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 तसलं नाही.
फक्त आधार कार्ड द्या. नाही कुपन नको दादा, फक्त नाही आहे सगळं तुमच्याकडे, चांगली गोष्ट आहे आधार कार्ड.
पाहुणे आहेत माझे इथं गोपाळाचे इथं.
नाही आहे की आहे, असू दे की असू दे.
ह्या म्हशीचा गोठा आहे माझा इथं, पंचवीस म्हशीचा.
हो आहे की, हा दत्ता आहे, असू द्या, आम्हाला ते नाही, फक्त आधार कार्ड द्या.
हां हां
आम्ही काय तुम्हाला बाकी काय म्हणलो का?
अजून सगळंच घ्या की. तसं कसं हे आमचं नसतं दादा.
नाही नाही, काही नाही, फक्त अहो नाही की क्लिअर आहात ना, मग आम्ही कुठं काय म्हणलो आहे, फक्त आधार कार्ड द्या.
ही ही वाचा बरं काय, आधी वाचा पहिलं, मग तुम्हाला आधार कार्ड देतो.
हे पाच लाखाचा विमा आहे तुमचा. हा हा विमा आहे मामा.
ती पाच लाखाचं आहे का? ती राहून दे.
हां, ते राहू द्या. कोणतं द्या, निवडणूक द्या, काय अडचण नाही.
ठीक आहे, वाचून दावा ना आम्हाला.
हां, चालतंय. नाही, हे तुमचं संगीता यांचं, बाबाजी शिंदेंचं निवडणूक ओळखपत्र आहे.
हां, ठीक आहे.
हे तुमचं आहे. हे पहा, बाबाजी शिंदे यांचं हे निवडणूक ओळखपत्र आहे. मांडवगण फराटा येथे ते अनेक वर्षापासून येतात, त्यांचे पाहुणेही आहेत आणि खूप छान माहिती दिली त्यांनी. परंतु काय होतं, करणारे करतात, परंतु अशा लोकांना त्रास हा होऊ शकतो. परंतु आपलं कर्तव्य आहे की आपल्या गावामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीची माहिती घेणं हे. त्यामुळे त्यांच्याकडे सर्व हे कागदपत्रे पहा, रेशनिंग कार्ड हे सर्व त्यांच्याजवळ ते ठेवतात आणि अगदी त्यांचा हा हेतू अगदी बरोबर आहे की जेणेकरून एखाद्या गावामध्ये आपण नेहमी जातो, अडचण येत असती.
हो.
खूप चांगली प्रतिक्रिया माहिती दिली दादा आपण, परंतु खूप चिडता आणि राग नका येऊन देत जाऊ. काय असतं, माहिती देणं, माहिती घेणं हे योग्य असतं, बाकी काही नाही.